चटणी तयार झाली आहे ना.
चटणीची तयारी चालल्या, व्हिडिओची तयारी चालल्या, सगळे कामच काम.
तर आजपर्यंत आपल्या सबस्क्रायबर फॅमिली कोणाकोणाला भेटायची होती?
हां रायबा बाबऱ्या बाजी आज आलेत ब्रह्माला भेटायला.
आज फर्स्ट टाईम ब्रह्माला भेटायला आली ती.
हो होय, घाण
ट्रॉफिक जाम
कायम. हा
नाही. हा रस्ता झाला तिथनं जाताना सांभाळून गेलो पाहिजे आपल्याला.
लय हे तर होणार की गतिरोधक. हा
या रस्त्याला गतिरोधक करून चालत नाही,
का गावाजवळ चालणार हो?
नाही चालत. या रस्त्यात पट्ट ओढते पट्ट,
होय काय?
कारण वाहनं फास्ट असतील त्यामुळे गतिरोधक करत नाही. गतिरोधक केला आणि वाहन वाहन एकदम फास्ट आलं, ब्रेक दाबला की मागली गाडी.
हा धडाकली
हा एक रस्ता झाला पाहिजे.
होणार आहे की तयार मंजूर झालाय ना, असं चालू आहे सांगते बघूया. आणि आमच्या इकडे गहू कापणी पण चालू झाल्या.
आणि ह्या टायमिंगला आमच्या इकडे म्हणजे प्रत्येक ग्रामीण भागात सामसूम असतं दुपारचं.
हा होय, कोण नसते त्यामुळे एकटं यायचं म्हणजे चालत वगैरे तर भीती वाटते.
कशा
कशाची? कुत्र्यांची मला लई भीती वाटते.
आपल्याला नाही. आणि आपल्या शेड समोर एक
अजून एक बंगलो व्हायला लागलाय बरोबर समोर. लक्षच लक्ष.
फॅमिली आधी कॅमेरा पुढे ते बघ्या, मग शेअर कर.
हा आणि मग तुमच्या बरोबर शेअर करतो. हे आलेत फोर व्हीलर मधून.
ठेवा ठेवा.
चला
नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. वडगाव वेली.
गुरु आज आहे पंधरा तारीख, उद्या तुमचा नंदी आहे ना काशीगावात.
होय होय हो.
नाव काय?
मोरा.
मोरा. पायरा झाला आहे, पायरा चांगला झाला आहे.
हो झाला.
आणि आज पहिलं सबस्क्रायबर असायचं आपलं. ह्या एक दोन तीन तिन्हीच भेटा आलेलं नाहीत, तर ह्या व्यक्तीला भेटायला आलीत ब्रह्मा शेटला. तर ब्रह्मा शेटला का भेटायला दादा?
पहिरा वीस तारखेला पाहिजे होता. बैल चांगला बोलतोय तो.
ब्रह्म हां
आम्ही लय दिवस चालले म्हणतो याचं याचं, मग आज ठरलं.
हां
सकाळीच येणार होतो तर पेपर होता माझा, मग आत्ता आलो.
हां आता ब्रह्मा बाजी ह्यासनी वीस तारखेला बघ्या. उद्याच्याला ह्यांचा नंदी म्हणलं पळणार आहे. मी काय आहे तिथंच, हो काशीगाव जवळच आहे मी.
उद्या बघायला येते ना प्रत्यक्ष.
आणि काशीगाव आमच्या इथनं फक्त एक किलोमीटर आहे, एक का दीड किलोमीटर आहे. काय काय सबस्क्रायबर फॅमिलीला आपल्या माहीत नसेल किती किलोमीटर आहे का?
तर उद्या या, ज्यांना ज्यांना रायबा सगळी बघायचे तिथं या.
होय, फक्त एक किलोमीटर आहे अंतर. आणि ह्या गाडीत जवळजवळ चौघं पाच जण आहेत, तर तिला असते ती कॅमेरा पुढे आला.
ती दादा येते उभा तिथं.
एक दादा आहे तिकडे.
ती शांतीसागर कार्यालय आहे का नाही वडगाव वेली, शांतीसागर कार्यालय, त्यांचं मालक आहे, त्या कार्यालयाचं मालक.
कुठलं? हां, शांतीसागर.
होय.
तुमचं कार्यालय आहे वडगाव हवेली. तर दादासनी पाहिजे आपला बा ब्रह्माशेठ. तर बघ्या उद्याच्याला ह्या दादांचा नंदी कसा पळतोय म्हणले ते पण बघ्या आणि त्याच्यावर ठरवूया आपण. आणि हाय उद्या काशीवात भेटू. तुम्ही येणार आहे का नाही?
येणार आहे.
मी काय आता उद्या तिथंच आहे दिवसभर. आणि दोन तीन व्यक्ती दोन तीन ह्यासनी बोललोय दादासनी, जर ब्रह्माशेटचा पायरा झाला आज संध्याकाळपर्यंत तर ब्रह्माशेट पण येईल उद्या. झाला तर पायरा पण कसा झाला पाहिजे बाबांनो, गटात तरी दोन तीन नंबरला राहावं, नाही गट तरी निघावा, असा पायरा झाला पाहिजे. त्या ह्यानं नाही तर हा असा ब्रह्मशेट ठेवायचा. बाबरे शेट काही लवकर येईल मैदानात, आता लागला क्लिअर व्हायला. बाजी शेटचं बघा राजेशाही काम, लोड नाही, झोपले, झोपू दे, बाळ आहे ती. आणि हे एक दुसरं बाळ. चालतं दादा, आभारी आहे. नाव काय सांगितलं?
राज जगताप.
राज जगताप. चालेल. नाही विषय काय आहे, त्याचा पण लाड करतोय आपण पहिल्यापासून.
होय, फक्त याचं
फक्त काय होतंय कॅमेरा पुढे काय होतंय, ह्यो रायबा आणि बाजी आणि ह्यो बाबा आणि ह्यो ह्याची टॅक्ट माझ्या झाली ग. मग आता जमीन चाटलं तरी मला वाटतं
<laughs>
अंगावर येत होता नवीन नवीन आणले आणले.
होय, त्याला जीव बस असतो वर एकमेकावर असं
आणि तो लागला आता बरं का, हळूहळू हळूहळू त्याला वातावरण आपलं सुटायला लागलं. सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे का, सगळ्यासनी ह्याचा ह्याचा स्वभाव सगळ्यासनी कळायला लागला.
सगळ्याच नाही. हा,
पहिला ह्याचा स्वभाव म्हणजे कळायला दोघे अशी शिंग किंवा अशी शिंग नव हे अशी शिंग करणार कोणाला धाडस होते.
आणि असा सारखा आणि कायम साप फिस करत असतोय.
हो हो हो
आणि इकडं नुसतं मांडीव बसायचंच राहिले माझ्या. किती शर झालं जवळ बसल्या.
हो
अगं बाई ग, <laughs> भारी की हो.
ठीक आहे,
आ
काम भरत नाही ठेव ठेव.
म्हणजे ती काय म्हणा पोळीच नाही.
पोळी पोळीचं नाही अजिबात गैगत दिसतोय.
आणि त्याची मान लय वेगळी आहे बे, मान लय बारकी आहे, म्हणजे वेगळाच आहे.
आणि बाबऱ्याची कशी आहे, बाबऱ्याची पण अशी नाही, तिकडची असली जाईल सगळी.
हो, हल
आणि ती नाक दाखवायला राहिली आपण म्हणलं एकदा नाक शेअर करा, इथनं दाखवा पली दिसतंय का पलीकडे?
एका व्हिडिओत नाक्षर करत. हो का?
मग बघा तिथं काय त्याचा हाल केला असेल ओढून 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 ना.
होय हो का, आर पार दिसतंय का? <laughs>
म्हणून आता ह्याची ह्याची पण येसन आणली आपण एक पाईप,
हा दिसतंय दिसतंय, पलीकडचा बंगला दिसतोय.
म्हणून तरी आता कालच येसन आणली ह्याची.
हा,
आणि मग ती पाईपच काढायची आणि ती टाकायची. येसन शेअर करायचं आपण
आणि कात्या टाकल्यामुळं थोडासा जखम झाल्या बघा की
बघ. होय की
बिचारा.
तर त्याशिवाय ऐकतच नाही, काय करायचं.
असू दे बाळा, मग तू ऐक हा, ऐक चांगलं
हम्म ऐकते मग तीन मैदानात का पळवलं नाही.
सोन.
अगं इकडं बघ की, दाखव झूम करून दाखव, झूम करून दाखव.
हो का, बारक पिल्लू कसं झोपले.
अगं एकापेक्षा काय ते आमच्यात परायटी.
ह्यो कोण आहे सांगा? यो हाय बाजी, इकडं आई बाळ.
आणि बाळ झोपले मधलं कसं झोपला कसं बघ की.
बघा पहिल्यांदा तुम्ही पण बघितलं असशील.
होय झोपलं झोपलं.
हो का?
तो काय होत माहिती का, ते आपला बाळासाहेबचा हे नाही का शॉट,
हां हम्म
काय बरं अगं ती प्रत्येक रविवारी सिरीज लागत नाही का चांडाळ चौकडी.
माहीत आहे की मी कशाला बघते, तुम्ही बघताय.
हां, बाळासाहेबचा शॉट नाही का, थांबा जरा माझी थोडी विश्रांतीची वेळ आहे, लावतो एका एकाचा करेक्ट कार्यक्रम काय तर आहे असा शॉट.
हा
तसं हे जर मला त्यात झोपलं <laughs> ते शॉट एक दोन देणार आला झोप आराम वाटते आणि डोळं पण आता जरा फ्रेश दिसायला लागली.
आज त्याला जरा आराम वाटतोय ना, लागलं
जाऊ दे अजून एक चार पाच दिवस आहे बस, जाऊ दे जाऊ देच म्हणतोय आपण, एक
काय नाही, पंधरा दिवस जाऊ दे, काय लय लोड घेऊ नका. टेन्शन तर चुकून घ्यायचं नाही,
टेन्शन येते तिथे.
येतंय घ्यायचं नाही हो. असं आपल्याला काय प्रसन्न म्हणजे मन एकदम असं प्रसन्न झालं का नाही.
तर आता झोपलं किती भारी वाटलं बारकं बाळ. तुला खरं सांगू का, घरात सुख कधी असतं, जनावर दावणीला शांत असलं, जनावर दावणीला झोपलं म्हणजे एकदम शांत बिना काय म्हणते त्याला रखरखीचं, तर घरात सुख असतं.
हां हम्म रखरखीचा. आपल्याला घरात सुख आहे, गव्हाणीत पण तीन तीन व चार चार आहे, ती तिन्हीच सुख आहे, तरी पण जीव अडकला इथंच.
फक्त होय
उठसूट जीव अडकतो इथं
ते अडकला. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्रह्माशेटमध्ये फरक पडला का नाही तब्येतीत सांगा.
पडलायच हो. पहिला कसा होता ब्रह्मांडात त्यावेळेस बाळका.
पहिल्या पहिल्यांदा आपल्या ब्राह्मण गट पास केल्यावर मला कमेंट टाकला नाही भरपूर, तुमचं त्यात लक्ष नाही.
हां काय लक्ष संबंधच नाही, कारण सगळ्यांच्या बरोबर त्याची सगळी सोय चालू आहे.
आणि ते काय झालं त्या फॅमिलीला, कुठल्याच फॅमिलीला माहित नाही की ब्राह्मण तीन मैदान नेले आपण सांगितले, पण तिथं दाखवलं नाही त्यानं काय दांगा केलेलं.
होय कराय व्हिडिओ कुणा झाड असेल ना गोवे
धाडस म्हणजे मला आता मी कसा व्हिडिओ करू, कारण की आपला परत मित्र तर काय म्हणतील परत लागला आमच्या अंगाला लागला तू व्हिडिओ करतो.
व्हिडिओ करत बसलाय असं. प्रत्येक शेवटी प्रत्येक बाजू प्रत्येक बाजूचा विचार आपल्यालाच करायला लागतो, दोन्ही बाजूनं.
आणि जर खरंच नेल्या मैदाना जर त्यांना जमवलं असतं तर खरंच ब्रह्माशेठ आता दिसले नसते, ते जाणार होते मागं वापस.
हां नसते होय,
आणि त्यांचा काय विषयच नाही बाजीचा, आणि असली आता येसन नाही काय, त्यामुळं भ्या वाटतं आता कुठं जायला.
बाजी होईल. हां ग बस. आणि ती झोप बसले का बघा की, मला मगासपासून जवळ बोलवते. आणि रायबाचं बघितलं असता का, दुपारच्या वेळी डिस्टर्ब नको असतो अजिबात. हा येईल इकडं अंगाव
नको तुमचं काय हे रे
सोडा की असन बसलाय काय करते का.
सगळ्यांच्या जीव बसला सगळ्यांच्या.
ह्यांचं ते व्हिडिओ शेअर केला असता ब्रह्माद्याचा होता त्यावेळेस, जो चावळत होता असं तुम्ही झोपत, पण नको ती नाही आपल्याला संजय बरोबर नाही ना वाटत.
कुठला करे कसे करे कसे काय म्हणू तुला
ह्यांनी मला म्हणत होतं टॉपची वस्तू घेतल्या टॉपची. म्हणलं कुठं आहे, उद्याच येते उद्याच. अहो मग म्हणलं ब्रह्मा द्याचा. अहो नको द्याला, होय राहू दे, जीव बसलाय त्याच्यावर. <laughs>
परत काय म्हणलं राहू दे ब्राह्मण.
होय जीव बसलाय त्याच्यावर तुमचा.
बसू काय ग?
नको.
आपण एकदा हे करायचं का?
काय?
अभिषेक झाले का? अभिषेक एक व्हिडिओ बघितलेला
महाशिवरात्रीला.
त्याचं, कारण की सगळ्या ह्याच्यात जर म्हणतेस का नाही, त्या आपल्या चारी नदीत एक नंबर वशिंड, दोन नंबर आपला रायबा.
हां. अहो ह्याच्या एवढा हेव झालं, ह्याचं वशिंड कसलं असणार आहे?
आत्ता म्हणतोय ग मी, तीन नंबर बाबरे आणि चार नंबर ते गेले.
हा आत्ता होय. त्याचं वशिंड आहे का नाही तीच ओळखत नाही. बाबऱ्याला आपल्या टाप घाला येणार की.
नाही ब्रह्म बाबा ह्याला ना रायबाला, रायबाला आत्ताच टाप घालायचं दाखव वशिंड.
माहित आहे की आपल्या बाब रायबाचं वशिंड लय मोठं आहे, भयानक मोठं आहे.
आणि सगळ्यात देखणं वशिंड म्हणलीस तर याय.
ही आहे ती आहे ती लय मोठं दिसतंय, काही कळत नाही मला पण.
हा अगं आत्ता ते काय माहिती माहिती कसं नाही माहिती आहे का?
दाखवा दाखवा की आपली जी लांब लांब फॅमिली आहे त्यांना काही समजत नाही ना असं बघ आपण असं दाखवलं.
हे बघ की, हे बघू शकताय कसं आहे. आणि या वशिंडामुळे काय वाटतं माहिती आहे सगळ्याच, रायबाला मोठा आहे वयान वयान का तसं काय नाही,
लय मोठं आहे, दोन अडीच वर्षाचा आहे. दोन वर्षाचे पिल्लू माझ्या. हो
तर तसं काही नाही. रायबाचं आणि जन्मताच रायबाचं बाळसं आहे.
बस आहे. आणि रायबाला मालकांनी दोन महिन्याचा असल्यापासून रतीब चालू केलाय.
बाळसं दोन महिन्याचा नव, तसं म्हणा गेलं तर एका महिन्याचा.
हा
आणि एकच करत होतो मी, मी पाणी मला पाणी प्यास सवय आहे म्हणून मी याला काय करायचं, खाद्य खाल्लं की बाळसं.
आज अरे कमी आहे ना शू केली. <laughs>
आज म्हटलं रायबाला कमी सुख केलं, म्हणलं की ती सिरीज घ्यायचं इंजेक्शन, त्यानं पाणी पाजत होतं त्याला.
हो हायच जुना व्हिडिओ, तुम्ही बघा नक्की.
असं शेट आहे ते. त्या तवा बाळसं धरलेलं अजून बाळसं कमी नाही, जिथे ते वैरण कमी घाला, खाद्य कमी घाला, सगळं कमी आहे आता. खाद्य कमी केलंय, वैरण कमी केल्या, तर आमच्या आम्हाला परत हे होतं आला
रायबाला कशी गुटगुटीत बघायची सवय झाल्या का नाही, हा बाकलेला बघितला की जीव वर खाली होतो.
तर त्याशिवाय स्पीड लावणार नाही.
आत्ता अंगात रग, पण आत्ता अंगात रग आली तर भविष्यात तो ताकद लावून पळणार ना.
हो उचलू लागतो का ना मग
नाना म्हणतात कडी काढा, उचल चला बिचल उचला.
उचलू का सांग, बघायचं आहे का?
हा येस नाही
याचं नाही का?
नाही म्हणून सांगत्या. उचलला उचलला पाय का उचलना जरा तरी उचलला तर त्यानं तुम्हाला उचलून दिला. आणि होय हो, काल एक कमेंट आलेली, दादा तुम्ही नव्हता त्यावेळेस मी गोट्यावर आलो तर रायबाची तब्येत कमी करा, आणि रायबा कुठला तरी पाय उचलून धरते.
हा हा रायबा नव्ह बापरे बापरे,
बाबऱ्या धरतोय
ते त्याला सवय आहे का तीन पायावर आणल्यापासून ते वासरा
तो मॉडेल आहे
काय नाही विषय, कळलं आपलं नाही तसा फ्रेश आहे तो, काय विषय नाही. फक्त त्या ह्याच्यात जरा आपलं गंडलं नेल्याच्या मैदानात
तेजाचा आणि त्याचा आहे बहुतेक पूर्वजन्मीचा छत्तीचा आकडा. तर आत्ता आलेली फॅमिली तुम्ही बघितलं, त्यातली लाजतच होती, पण शेवटी एक तो छोटा दादा इथं तयार झाला.
सगळी चोळून झाली तर हे शेट राहिले, शेट झोपले ते. आणि माशा बसते म्हणजे ते ह्याच्या जागा का बसते ते हळद ते लावलेली आणि गोड ह्याचा वासच गोड येतोय.
नाही ह्यो गोड आहे.
बाळा मला हे असं पाय बी चाटले तर काय हे होतं बाय, असं म्हणजे बेकार वाटतं कसलं आपलं आपलं पायाला जीभ लागतं म्हणून, कारण की आपला आपण या दर्जा लई देतो.
हम्म होय देवाचा.
तर भरपूर कमी झाल्या पर्सनल. आता आपलं काय असेल ते रिअल असतं सगळं, त्यामुळे आपल्या फॅमिलीला आवडतं.
होय.
आणि की पर्सनल मेसेज आलं, इन्स्टाला पर्सनल मेसेज आले, व्हॉट्सअपला आले की बघा जरा शेडचं तुमच्या, मग आता हा जू वगैरे मोडतील का, चक्कर मोडतील येऊन ते बघायला बघतो.
हां.
जर हे वेद असलं असलं घडत जर असलं तर घडत असलं तर बोलतोय मी. आणि जो हे कोण करतंय म्हणजे आता एक कोणावर करतंय बाबा, जरी घडत असलं तर बोलतोय बरं का मी.
हां.
तर आता हे मुख्य जनावर हे म्हणजे सगळीच ह्यांनी काय केलं बऱ्याच बोलायचं बोलायचं असतं तर ठीक आहे.
काय केलंय कुणाच?
हा काय करायचं असलं तर बोलणाऱ्या प्राण्यावर करा, जे प्राणी बोलते का नाही माणसावर करा, तर ह्यांच्यावर काय करू नका.
माणसावर.
एवढंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि ही नंदी म्हणजे आपलं जीव की प्राण आहे, जीव नाही पळाला तरी चालेल, सगळी ज्यांच्या जीव बसलाय ते नुसतं आपल्या त्याला दावणीला टेराकला तरी बास, आम्हाला ह्यात समाधान आहे.
होय. होय, आम्हाला नाही बाज
ह्यो छंद आहे, ह्यो नाद आहे, म्हणून आम्ही धाड पाडतोय. आज ना उद्या पळेल.
बाजीवर आमचा वेगळाच जीव आहे. म्हणजे काय म्हणते ते माहित नाही आता.
कसं आहे ह्याच्याकडे बघताना आम्ही बघतो म्हणजे बाकीला
लहान म्हणजे जसं दावणीला आलंय का नाही, ती वेगळं एक नातच तयार झालंय.
आणि दावणीची आपल्याला अनुबान शानच वाटते.
होय. ह्याच्यामुळं तर मैदानाचा अनुभव आला नाही.
तर
रायबा बारका अजून बारका अजून बारका सगळं शिकवलं ना.
आणि लय अभ्यास दिला आपल्याला बैलगाडी क्षेत्रात सगळं.
बाजी ट्रे
आणि एवढं पण सांगतो तुला मी, माघारी किती किती काय काय बोलते ते साहेबासनी, ती मला कळलं नाही मी काय बोलायला तिथे आहे ते की हे नाही जर बोलते त्याला का करतंय ही करतंय ती करतंय, मग कोण टाका का ठेवलाय असं तसं.
हां. म्हणजे कोण बोलते? हां. इकून टाक.
हे डेराकला तरी बास माझ्या मित्राचा शॉट आहे, त्याने काय म्हणला बैल घेतला, त्याला पण असेच बोलत होते कशाला घेतला जेवण तो. त्याने एका भाषेत सांगितलं माझ्या दावणीला नुसता डेडकू दे समाधान, फक्त माझ्या दावणीला पाहिजे. मग एक नाद असतो एक प्रकार.
आणि हे नाद केला की काही वाया जात नाही.
आणि कुणी पण काय पण करू दे काय आपल्या बाबतीत देवाला प्रार्थना एकच, मामा आहेत माझ मामाच एकच सांगलं त्याला एवढं सुखी ठेवू एवढं सुखी ठेवू की त्याच्या मनातच आणला पाहिजे आपला विचार.
हम्म. होय. हम्म. आपला विचार ना असं काहीतरी करावं की बाबा
हा जो कोण करतो त्याला लय सुखी ठेव.
बघा बाळ झोपलं, खरं ऐकतंय ती पण की खरंच सुख.
आयुष्य
आई ग, खरं आहे. बाजीला पण कळतंय की मी असं करतोय, तुम्हाला जीवाला कुठेतरी दुखतंय पण प्रयत्न करताय, पण एक दिवस नक्की आणणार मी म्हणतोय.
रडायला लागली असती, डोळ्यात पाणी आलं.
होय, मला वाईट वाटते हो, त्याचा हाल बघवना, त्याचा पण हाल बघवत नाही ना आपल्याला.
मला बरोबर आले, मला बरोबर आले आता शपथ. काय तर दुखतंय ग पिल्याचं. आता आपल्या फॅमिलीला कळ काय विषय आहे, म्हणजे आम्ही काय याला धडपडतो.
आता कसं मांडू झोपलंय बघा. ती काय म्हणते, ती डोळ्यांचं कनेक्शन आहे, त्याला जरी बोलायत नसलं त्याचं डोळं आमचं डोळं एकमेकाला सांगून जातात काय सांगायचं त्या.
तर एक आपण छोटीशी रील पण करणार आहे ह्याच्यावर. म्हणजे काय पाहिजे आज निवांत पिल्लू डोळ झाकून.
काय म्हणतोय माहिती आहे का तो?
अहो डोळं झाकलंय ते ना.
काय म्हणतोय माहिती आहे का तो बाळा?
हा
तो म्हणतोय दादा दादा नो मला काय म्हणत असेल तो?
पप्पा <laughs> भावा.
दादा पप्पा पण नव्ह काय तर म्हणत असेल मला, म्हणत असेल मित्रा म्हणत असेल, मित्रा थांब याला आले दिवस आपले. हा
होय कसलं वाटतंय मलाच बघितलं असं, म्हणजे टच्च डोळ्यात पाणी म्हणतात नाही, खरं तसं झालात ही त्याच्या आत्ता पोझिशन बघून. बिचार डोळं झाकून चाटते.
गप रे पिल्या, लय भारी वाटत, भारी वाटते म्हणजे माया येते लय.
हीच हीच असते एक आपलं
त्याला पण माहिती, त्याला पण कळते बहुतेक किती धाड पडते माझ्यासाठी, किती काय कळत असणार आहे.
बोललेले शब्द कळत नसतील, शंभर टक्के कळत असणार.
मी असं तुला सांगतो पटायला नाही, काल ह्याला रायबाला तापवताना काठी अशी उगारलेली महाराज, अशी उगारली अशी नेली तो परत काय झालं मला धाडसं झालं नाही काठीवाला, सगळी पोरं हसत होती.
हां
अरे बारकी नाही बाबा
<laughs> होय हो, निस्वार्थ प्रेम म्हणजे हे ना कोणता स्वार्थ ना कोणती अपेक्षा.
हा ए ती तुझं भांडण झालं.
ह्याला काय माहित आहे तुम्ही कोण आहे, पण ह्याला माहित आहे तुमची धडपड काय आहे, बरोबर? तुम्ही किती धडपडताय तुम्हाला म्हणजे आता शेवटी ह्याच्या कडं येऊन बोलतेत ना ह्याच्याबद्दल. हे व्यसन सोडावं नाही ना, झोपिलं झोप <laughs> मांडीवर निवांत तक्क्या दिल्या हो का.
नाही बाळा उठ की बाबा.
इथं ह्यांचा पाय आहे, तिथं त्यांची मांडी आहे. सोनू झोपले काय पहिल्यांदा पहिल्यांदा दावणीला आल्यास पहिल्यांदाही.
आणि असं बारके बाळागत आलाय मांडी.
शांत शांत बसा. का कसा झोपलाय शांत, म्हणजे एकदम निर्धास्त झालाय तो,
हो की
निर्धास्त झोपलाय ना कोण म्हणजे भीतीच वाटेना झाल्या त्याला की म्हणजे तुम्ही मारशीला. मग ही प्रेम आहे ह्यांचं, ह्यांनी अजूनपर्यंत हात उगरलेला नाही बाळावर.
हो झूम करून टाक.
बघा का शिवी पण नाही.
शिवी नाही साधी.
सगळी बोललीत नाही काय काय विका विका, ह्यांनी म्हणजे काय म्हणतात ते मौन धारण करतात, मौन. शेवटी पेलं ना तर एखादा शब्द असतो. सगळी सगळी म्हणतात विका, ओनली ह्यांनी आणि मी नो. आणि आमची श्रीषा समू पण, समू पण असते बरं का दुर्गा.
कसं आहे जीव लावला तर दगडाला पण पाजू सुटला असं
होय हम्म तो आप एक दिवस एक दिवस असं करणार आहे हो का. आपण माहिती आहे का टीव्हीत मालिका बघतो किंवा देवांचं पण बघतो, टीव्हीत पण काय दाखवते ती आधी आती आती स्ट्रगल करते ती, स्ट्रगल करते ती, पण शेवट स्ट्रगल करणाऱ्याचा येतो, बरोबर. देवांचं पण बघा दगड असतो, दगडाला काय म्हणतात छन्नीचं घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. तसं तुम्हाला गाडा मालक म्हणून कसं येणार हो? गाडा मालक ही पदवी पदवी कशी येणार?
लगेच लगेच.
आधी तुम्हाला ही सगळं ह्याला सामोरं जावंच लागणार आणि त्याशिवाय तुम्हाला ते सुख अनुभवता येणार नाही.
आणि ह्यो जायला लावा लागला समोर नाही, आणि लगेच आपल्याला ही नको आहे ती क्षण.
क्षण आला लवकर येणार क्षणाला काय, आणि सगळं चांगलं का आयुष्यात कसं होऊ शकतंय सांगा? नाही होऊ शकत.
आणि हे बघा की अगं खरंच आपला येऊ
बिनधास्त झोपलाय तर झोपले ग ही बाळ.
आता उभा व्हिडिओ कर, एक शब्द आठव
अहो पाक जवळजवळ एक पंधरा मिनिटं झालं असतील तुमच्या मांडीवर झोपलाय की.
आणि व्हिडिओ व्हिडिओ किती वेळ झाला चालू आहे. आता उठेल मग उठेल, हाय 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 <laughs> उघडून बघते डोळे.
होय हो, आता काय म्हणलं असं तुम्ही बाजी कातरतोय म्हणून?
हा एक शॉर्ट व्हिडिओ केला हो ह्याच्यात. तर म्हणलं बाजी कातरतोय बाजी कातरतोय ऐकून ऐकून म्हणजे असं वैताग आला. तर त्यात आणि दुसरा काय शब्द, बाजी कातरतोय तर वीक का ठेवलायस तू?
होय सगळी म्हणते ती.
सगळेजण म्हणतील का ठेवलायस, तर ह्याच्यासाठी ठेवलाय. ही असलं सुख परत नाही मिळणार. तुला तर मिळेल का, मला तर मिळेल का? अजिबात असलं सुख मिळणार. बरं ह्यो काय लहानपणापासून आपण सांभाळायला नाही.
नाही अजून
ह्यो ह्यो लय मोठा होता तेव्हापासून, तवा ह्याच्या जीव लावलाय. म्हणजे आता त्याचा आपला जीव किती बसला ह्याचा आपल्या, म्हणजे बिनधास्तच झाला.
हे जा,
ह्याला माहिती आहे इकडं काही जाणार आपल्याला, केसालाही धक्का नाही मिळणार.
काहीच त्रास नाही. हात तर अजून उगरलेला नाही असा कधी की मारलंय बाबा राग राग केलाय.
तर ही सुख आहे खरं. आणि काय पाहिजे आपल्याला? आणि पळल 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 ह्यो छंद आहे. हार जीत असतीच, अजून आम्हाला गुलाल नाही, हार जीत असतीच.
पण एक कोण तर आलेलो, कोण बोललं तुमची दावण साधी नाही, हिंद केसरी दावणीचा मान आहे दावणीला.
हो
ही काय अहो दुखत असेल तुमच्या मांडीवर?
आळू दिसतो आम्ही.
आळूस देते.
बाळा उठू का आता?
नाही अजून त्याला लाड करायचंय तुमचं आता.
उठतो की लागलं माझी दुका. ए चावची नाही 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 चावलं का भ्या वाटतंय.
नाही नाही ओ चाटतंय अजून. नाही चाटतंय त्याला, म्हणजे प्रेम व्यक्त करायला लागलाय खरं.
अगं जीप त्यांची वाज लागत नाही.
लय लागते मला रायबा चाटला की
ए बादशाह उठ आता, उठे का
उठवा की.
बास आता काय रे बाळा, शहाण्या रे पळ काय नाही बाबा.
ह्यांच्यासाठी पळे बाळां, तुझं दुखत असलं तर सांग,
तेवढं कळत असतं तर काय असू दे मामा, तुम्ही तरी सांगा स्वप्नात येऊन ते अरे शिवी देऊन सांगा, हे सांगेल अरे अरे तुझं ही दुखतंय बघ, तेवढं बघ, लगेच बघतो साहेबांनी सांगा करतो.
स्वप्नात येऊन बोल. होय होय लगेच बघतो आम्ही. अहो हे काय झोपलंय म्हणायचं असलं? हा पहिल्यांदा मी पण बघते, मला कळायचं बंद झालंय तर.
लय बरी पहिल्यांदा झालं
येसन पण धरलेलं नाही आहे नाही,
व्यसन बरोबर नाही पाहिजे. ठीक आहे, हे आता धरल्या म्हणजे पाय खायचा पाय दात लावून म्हणून धरले, दात लावतोय त्याला काय कळते वैरण म्हणून काय होईल
काहीच नाही. आता ग तो काय सोडतोय की नाही मांडी?
बघतो की रे बाळा.
नाही नाही उठायचं अजून आहे ना, पाय चाकडलेलं नाही ती. तर मी तुम्हाला आता व्हिडिओ पूर्ण म्हणजे लांब घेऊन दाखवते. आओ उठा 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 उठा.
होय ग, हे बघा केस कुठे बाबा, देश लागला झोपायला, तुला वैरण आणायची अजून निघाली खाली वैरण आणायला. तुम्ही आता चालू जाऊ,
ही सांगितलं सवी.
आता वैरण आणतो की
आणि आज एक बघितलं मी सारखं हम्म
आणि फ्रेश झालाय बरं
बटाट्यासारखे डोळे केलेत बाजीने.
चाटून चाटून.
पाक लाल भडक केलं.
त्यो त्यो पाय बघ दाखवा की.
आणि बघा का व्यायाम बंद आहे, हे एवढं गोड
एवढं होतं गेलं.
करतोय आम्ही. थांबा.
तो म्हणतो या हा
ए हो त्या यायचं ना पंजाब, ढग पंजाब, ढग पंजाब ते आहेत का अभ्यास सांगते ते वातावरणाचा.
मला हात लावू दे की. हा पंजाब ढग. हम्म
त्यांनी सांगितलं वीस तारखेपर्यंत काय असेल ते काम करून घ्या, पाऊस पडणार आहे अवकाळी. आणि आजच वातावरण बदललं.
वातावरण बदललंय, गरमी कालपासनं भयानक. माझं पिल्लू इथं बसलंय म्हणजे हे करून करून, आणि ही पण दुसरं पिल्लू आहे. ही बसलं की मला लय लाड लागतात. हो गं माझी चिंगी आहे, चिंग्या.
बरं ए चला व्हिडिओ एडिट करायचा अजून.
हा अयो पण साडी म्हणून बस म्हणतोय काय?
होय की ग,
हा <laughs> काही बैल आपली खरंच. छकुलिया आवाजाला काय झालं?
शहाणं का वागते असा
बाजी
बसला बाय ब्रह्मा बसला. मला वाटतं जागा बदलल्या बसतो का नाही, तर ब्रह्मा शेट इथं बसलेत बघा, रायबा शेट इथं बसलेत.
ब्रह्माला
काय यांचं कळीत कळालं, एक बसतो एक उठतोय. हे बाबऱ्या उठला आणि बसला.
नको नको जातो आम्ही. ए नको बाबा, तू साडी तुला सोडायची माहित आहे का? बसली ओ साडी सोडत नाही सोडली. <laughs> रायबाचा अंदाज आहे ह्या पिल्ल्याचा नाही, बस देते मी. पुरगीला ताप आलाय माझ्या. हा बाबरे शेठ
नाही काय कर, तुला काय करतोय का जरा पुढं नाही, हळूहळू जाग यायला आलाय बघ, माया करून घ्यायला.
करतोय बाई बघितले
हां तिथे जा डोक्यापाशी आहे का, काय नाही करत,
जरा धाडस होत नाही त्याच्याविषयी जरा शिंगा म्हणून.
शिंगामुळे भ्या वाटतंय आहे का बाळ, काय नाही करत
बाबऱ्या
बाबरे.
बाबऱ्याला काटकोया बाई काटलं
असंच पाहिजे शरीर. डॉक्टर काय म्हणते माहिती आहे का, ह्याच्याकडे शरीर करा ह्याचं
होईल का?
होणार की. रडला बिचारा तू तिथं चोळत बसते.
अगो बाई धरा धरा मोबाईल धरा जरा, तू कॉपी घेऊ दे पिल्लूची. तुला राग येतो का नाही मी तुझ्याजवळ? मग अशी ती बघायला आलेली ब्रह्माला. ह्याचं म्हणजे काय तिथं येऊन बसलाय आता, म्हटलं तिथंच बसतोय काय मांडीवर
होय इथं येऊन बसते का काय म्हटलो का, इथं इथं आम्ही बसलेलो, इथं आलाय पाक. आम्ही उठलो म्हटलं आता ह्याच्यावर बसाय तयार करा, ह्याचा येऊ ह्याच्यावर बसाय आता म्हटलं कमी करायचं नाही.
करायचा नाही एवढं. ह्याला माझा लाड येतो ग ह्या शिंगीला. आणि यासन काढलेलं भारी दिसतंय, बारकं दिसतंय. यासनच घालायचं नाही हो हिला हिला या बाळाला माझ्या असं नाही घालायचं.
बरं चला.
चला आता एकदा बाळा मी ब्रह्माला हात लावून बघू का? नुसतं तांडा.
<laughs> आणि काय पाहिजे
ब्रह्मा ब्रह्माचं वशील पण आहे की बारक.
हाय की मग, खरं बार काय ग.
ब्रह्मा बघू कानाला लागलेलं दाखवायचं का?
हो काय बाजीची करामत
आणि नाही ना कुठं लागलं?
तेवढंच बाजीला पण लागलं की नाक्याला.
लागलं बेसकी पत्र्या मारून घेतल्या होत्या.
होय थोडं लागलेलं आहे ना त्याला.
येसन दाखवा नेल्या मागाशी येसनच दाखवले नाहीत.
होय की हो, आणा जा.
हं, राहू द्यात, उद्याच्याला शेअर करा.
उद्या शेअर करा. कसले आहे का?
चौघांचे चार आणलेत. खर्च व्हायचा आहे, वाटतंय सुखाचं, लय खर्च आहे.
आता काय करायचं, नादा पुढं सगळं बाद आहे.
चालतंय, चला व्हिडिओ.
संपला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. की पहिला आपलाच व्हिडिओ सगळं असायचं स्टार्टिंग एंड. आता व्हिडिओ कधी संपतो काय आम्हालाच माहित नसते, कारण एवढं मोठं व्हिडिओ होते की बास. चला.